नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आनंदी जीवन जगण्यासाठी स्वामींची एक अशी सेवा आहे जी आपण नित्य नियमाने दररोज केली तर आपण आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात आनंदी राहू, समाधानी राहू, सुखात राहू. मग कोणतीही अडचण, कोणतीही समस्या, कोणतेही संकट स्वामींच्या कृपा आशीर्वादाने आपल्यावर कधीच येणार नाही. फक्त यासाठी आपल्याला मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने ही स्वामींची सेवा करायची असते. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी, स्वामींचे भक्त असाल आणि स्वामींवर तुमचा अतूट विश्वास असेल तरच तुम्ही ही सेवा करायची आहे. नाहीतर बरेचसे लोक असतात ते कुठून तरी ऐकतात किंवा असे व्हिडिओ बघून सेवा करतात, मग काही दिवसात त्यांना त्या सेवेचं काही फळ किंवा अनुभव आला नाही तर मग त्यांचा आत्मविश्वास कमी होतो आणि मग ते दोष स्वामींना देतात, स्वामी सेवेला देतात की काही होत नाही या सेवेने. परंतु मित्रांनो, जर आपल्याला स्वामींवर विश्वास असला आणि स्वामींच्या नावावर विश्वास असला तर आपण अनुभवाची वाट बघत नाही. आपण फक्त वाट बघतो ती स्वामी प्रसन्न व्हायची. कारण एकदा की स्वामी प्रसन्न झाले, त्यांचे दर्शन झाले, साक्षात्कार झाला तर मग आपल्या मनातल्या इच्छा किंवा तो अनुभव येईल याची वाट आपण बघत नाही. सगळं आपोआप एकदम चांगलं शुभ होत जातं. तर आपण आजच्या व्हिडिओत जी सेवा बघणार आहोत ती तुम्ही तीन महिने सेवा करायची आहे. त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा करू शकतात, पण कमीत कमी तीन महिने तरी करा. लगेचच कसली अपेक्षा करू नका. तीन महिने करा कमीत कमी. त्याच्यानंतर तुम्ही सहा महिने, एक वर्ष तुम्हाला वाटेल तर वाढवू शकतात, पण कमीत कमी तीन महिने ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा तुम्ही तसं तर कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकतात, पण स्वामींचा वार हा गुरुवार असतो, तर गुरुवारच्या दिवसापासून केली तर अतिउत्तम. आता महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही ही सेवा करू शकतात. एक वेळ ठरवायची, सकाळची किंवा संध्याकाळची, आणि त्या वेळेला आपल्या देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा. त्यानंतर आपण सगळ्यात आधी तीन माळ, फक्त तीन माळ स्वामींचा जप करायचा. Shree Swami Samarth, Shree Swami Samarth या नामाचा जप तीन माळ करायचा. त्यानंतर एक वेळेस तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवर फक्त मराठीत तारक मंत्र टाका, तुम्हाला मराठीत तारक मंत्र मिळेल. त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. विष्णू गायत्री मंत्राचा जप एक माळ, हा मंत्र आम्ही तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही इथून तो त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला सेवेत करायच्या आहे, फक्त तीन गोष्टी. ही सेवा तुम्ही जसं जसं रोज करत राहाल तसं तसं तुम्हाला आनंदी जीवन वाटायला लागेल, समाधानी जीवन वाटायला लागेल, सुखी तुम्ही व्हायला लागाल.
कारण मग इच्छा, ज्या आपली इच्छा असतात त्या कमी व्हायला लागतात आणि आपण जे कमवतो, जे घेतो, जे खातो, जे पितो, जिथे राहतो त्याच्यातच आपल्याला समाधान वाटायला लागतं. हेच या सेवेचा उद्देश आहे. आणि मित्रांनो, जर जमलं तर दर आठवड्याला गुरुवारचा दिवस बघून तुम्ही जवळच्या स्वामींच्या मठात आणि स्वामींच्या केंद्रात जायला विसरू नका. रोज गेलं तर अतिउत्तम, पण रोज शक्य नसेल तर दर गुरुवारी तरी जा आणि स्वामींचं दर्शन घ्या. तिथे दहा पंधरा मिनिटं बसा, तिथल्या स्वामी सेवेकऱ्यांसोबत गप्पा मारा किंवा गप्पा मारायच्या नसेल तर फक्त शांत बसून राहा. त्यानेही तुमचे जीवन सुखमय होईल आणि त्यानेही तुम्हाला समाधान मिळेल. Shree Swami Samarth.